एक छोटासा मुलगा होता आणि त्या मुलाला शाळेमध्ये नवीन पॅन्ट घालून जायचं होतं. शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम होता आणि यासाठी त्यानं काय केलं, घरी आला आणि घरी आल्यानंतर आईला सांगितलं की मला उद्याच्याला शाळेमध्ये नवीन पॅन्ट घालून जायचे आणि मला नवीन पॅन्ट पाहिजे. मग आईनं सांगितलं त्याच्या बापाला. बाप म्हटला ठीक आहे, मी घेऊन येतो, आता आज कामावरती जातो, कामावरून आलो की येताना घेऊन येतो. वडिलांनी काय केलं, वडील कामावरून घरी आले, येताना त्यांनी मुलाला पॅन्ट आणली आणि ती पॅन्ट त्या मुलाला दाखवली. मुलगा मुलाने ती पॅन्ट घालून बघितली. घालून बघितल्यानंतर ती पॅन्ट दोन इंच लांब होत होती. मग मुलानं आईला सांगितलं, म्हटलं आई माझी पॅन्ट दोन इंच लांब होते, तर तू एक काम कर, ती पॅन्ट कमी करून ठेव, मला उद्या सकाळी घालून जायचंय. आई म्हणली ठीक आहे. आई स्वयंपाकाला लागली, मुलगा खेळायला गेला, वडील टी व्ही बघत बसले आणि त्याची जी बहीण होती ती बहीण अभ्यास करायला लागली. जरा वेळ झाला आणि वडिलांचं टी व्ही बघून झालं, बातम्या लागल्या. वडील उठले, त्यांनी विचार केला, म्हटला की माझ्या मुलाला उद्याच्याला शाळेत जायचंय, नवीन पॅन्ट घालून जायचंय, त्याची पॅन्ट दोन इंच लांब होते. वडील उठले, आतल्या घरात गेले, त्यांनी पॅन्ट घेतली, कात्री घेतली, कात्रीनं पॅन्ट दोन इंच करा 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 कापली, दोरा घेतला, सुई घेतली, हात शिलाई केली, पॅन्ट जिथल्या तिथं ठेवून दिली, माघारी आले, पुन्हा टी व्ही बघत बसले. जरा वेळ झाला. जरा वेळ झाल्यानंतर त्या बहिणीचा अभ्यास झाला. तिने विचार केला, उद्या माझा दादा शाळेत जाणार आहे, नवीन पॅन्ट घालून जाणार आहे आणि माझ्या आईला कशाला त्रास. बहीण उठली, आतल्या घरात गेली, पॅन्ट घेतली, कात्री घेतली, कात्रीनं पॅन्ट करा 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 दोन इंच कापली, सुईदोरा घेतला, हात शिलाई केली, जिथल्या तिथे ठेवलं आणि पुन्हा माघारी आली आणि अभ्यास करत बसली. जरा वेळ झाला. जरा वेळ झाल्यानंतर आईचा स्वयंपाक झाला. आईनं विचार केला, माझा मुलगा उद्याच्याला शाळेत जाणार, त्याला नवीन पॅन्ट लागणार. मग आई उठली, आतल्या घरात गेली, पॅन्ट घेतली, सुईदोरा घेतला, कात्री घेतली, कात्रीनं पॅन्ट करा करा कापली, सुईदोऱ्यानं हात शिलाई केली, जिथल्या तिथं ठेवून दिलं. माघारी आली. त्यानं जरा वेळ झाला, त्यानंतर मुलगा खेळून आला. नंतर मग सगळ्यांचं जेवण झालं, सगळे झोपले. दुसऱ्या दिवशी मुलगा सकाळी सकाळी उठला, आता शाळेत जायचं, नवीन पॅन्ट घालून जायचं. आंघोळ केली, आतल्या घरात गेला आणि पॅन्ट घालून बघितली तर फुल पॅन्टीची हाफ पॅन्ट झाली होती. त्यानंतर त्या मुलाला शाळेमध्ये जाता आलं नाही. त्या घरामध्ये भांडण झालं, त्या घरामध्ये बेबनाव झाला, त्या घरामध्ये गोंधळ झाला. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, याच्यामध्ये चूक कोणाची?
मला सांगा, वडिलांनी पॅन्ट कापली कारण त्यांच्या मनात चांगल्याच गोष्टी होत्या की नाही, बायकोला त्रास नको, माझ्या मुलाला शाळेमध्ये जायचं, म्हणजे वडिलांच्या मनामध्ये सुद्धा चांगलीच गोष्ट होती. बहिणीनं विचार केला आईला त्रास नको, म्हणजे बहिणीच्या मनामध्ये चांगलंच होतं. आईनं विचार केला की मुलाला शाळेत जायचं, म्हणजे आईच्याही मनात चांगलंच होतं. म्हणजे वाईट कुणाच्याच मनात नव्हतं, वाईट व्हावं असं कुणालाच वाटत नव्हतं. तरीही त्या घरामध्ये गोंधळ झाला, तरीही त्या घरामध्ये बेबनाव झाला, तरीही त्या घरामध्ये भांडण झालं. याला एकमेव कारण आहे आणि ते कारण म्हणजे त्यांच्या घरामध्ये असणारा समन्वयाचा अभाव. म्हणजे नवरा काय करतोय बायकोला कळत नाही, बायको काय करते नवऱ्याला कळत नाही, मुलं काय मुलगा काय करतोय आईवडिलांना कळत नाही, मुलगी काय करते आईवडिलांना कळत नाही, आपली मुलं काय करतायत घरच्यांना कळत नाही, घरचे काय करतायत मुलांना कळत नाही. आणि जर असं असेल तर मात्र तुमच्या घरामध्ये गोंधळ होणार, तुमच्या घरामध्ये बेबनाव होणार. आणि तुम्ही विचार करा, तुमच्या घरामध्ये जेवढे भांडण होतात, जेवढा गोंधळ होतो, त्या पाठीमागं फक्त समन्वयाचा अभाव हेच जवळजवळ नव्याण्णव टक्के कारण असतं. आणि आज आपण एका घरामध्ये असून सुद्धा म्हणजे चार भिंतीच्या आतमध्ये मनामनाच्या जर भिंती असतील आणि कोण काय करतंय हे जर कळत नसेल तर मात्र ते फक्त ती चार भिंती असू शकतात, ते घर असू शकत नाही. आणि घराला जर घरपण आणायचं असेल तर मात्र आपल्या घरामध्ये प्रत्येकाचा समन्वय असला पाहिजे, प्रत्येकाने एकमेकांवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि प्रत्येकाने एकमेकांना सांगितलं पाहिजे, तरच आपलं घर, आपला संसार आणि आपलं जीवन हे सुखमय होऊ शकतं.